कट्टीना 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 कट्टी कट्टीना.
Hello friends. अरे बाबा, तू अजून मध्ये मध्ये करायला लागली का गुड्डा? लाईव्ह आलं ना, चालू होते नखरे. बापरे, काय लहान मुलांचं तरी नुसतं कॅमेरा समोर पाहिजे, नखरे तर करायचे, बोलायचं तर काहीच नाही.
नाही बोलू देणार कधी. म्हणजे पुष्पाचं गाणं लाव.
काय पुष्पाचं वेड लागले? पुष्पा 2 आल्यापासून मुलांचं डोकं फिरलंय ना त्या गाण्याने, काय सांगावं होतं तुम्हाला. इतकं पुष्पा पुष्पा पुष्पाचं चाललंय ना. नशीब त्यातले गाणे यांना येत नाहीत, एकच गाणं येतं. आता बाकीचे गाणे होते, ते एक गाणं होतं रात मध्ये बकवास गाणं, ते पण लहान मुलांना झालं या त्या गाण्याला. काय त्या गाणे गाणे बरोबर पाठ होतं तर होमवर्क अजिबात नाही होत. होमवर्क नाही होणार, स्कूलला जायला लेट करणार. सगळे पोरं तसेच आहेत लहान, आमचंच नाही, सगळीच पोरं तसे आहेत लहान. उठणार नाही, फक्त खेळायला पाहिजे.
मम्मा, मी रडते.
हं? तो नाही रे, बाकीचे पण पिल्ले लोक आहेत की.
मी गुस्से, मला बोलू नको कधी त्यांना.
अरे ते काय म्हणले माहिती का, दररोज सकाळी लवकर उठायचं, स्कूलला जायचं, टाइम टू टाइम होमवर्क करायचं.
मम्मा, मी नाही.
हो, तू कुठे? तू नाही, तू नाही, दुसरे बेबीज पण आहेत, बॉईज पण आहेत, गर्ल्स पण आहेत.
मम्मा, मला 2 मिनिट मोबाईल देते, 2 मिनिट.
कशाला कशाला 2 मिनिट?
म्हणजे म्हणजे मला बघायचे दोनच.
कशाला कशाला कशाला? आपण गाणे म्हणू, चल.
5 मिनिट.
नाही, ठीक आहे, गाणं म्हणू चल. कुठलं गाणं म्हणायचं?
मम्मा.
बोल ना तू, गाणं बोलू आपण. कुठलं बोलायचं?
मी दोन मी बघू का मोबाईल?
मोबाईल बघायचा टाइम दिवस.
I love you mamma, I love you. मी तुला मिस करतो.
मिस कशाला करते माझ्यापासून? काय, तू तर इथंच मिस कर. तू तर लाईव्ह चालू दम जरा थांब ना तिथे, बघ ना जरा. तुला मोबाईल मोबाईल
कापली ना.
कापू दे बोट.